नमन करू त्या गणनाथा कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपतीला वंदन करून होते नामदेव महाराज गात्याची सुरुवात करतात नामदेव महाराज सांगतात आहो प्रथम नमन करू त्या गणनाथा उमा शंकराची या सुता चरणावरी ठेवी तो मी माथा साष्टांगी नाता हो दंडवत नाच ना गौरी गणेशा तू प्रथमेशाला गौरी गणेशा विघ्न हरेशा तू प्रथमेशा तू सुख करता तू दुःख हरता तू सुख करता तू दुःख हरता पार्वतीच्या नंदा या धावोनी गजा न यांना धावोनी गजानना आज तो वक्त i सारजा जी चतुरानाची आत्मजा वाक सिद्धी पावी जे सजा तिच्या चरण ओझा नमन दंडवत मावशी काल कार्यक्रम कोल्हापूरला कार्यक्रम चालू झाला आता कसा आहे प्रत्येक भागात वेगवेगळी वेग पद्धत आहे तिथं कसं होतं कलाकारांना प्रोत्साहन यावं म्हणून मध्ये आधी बक्षीस द्यायची पद्धत कोल्हापूर भागात कोण शंभर द्यायचं कोण दोनशे द्यायचं कोण पाचशे द्यायचं जास्तीत जास्त नोटा मला मिळाली होती पण एक म्हातारी काठी आली आणि दोन हजाराची नोट मला दिली मी म्हणलं आजी माझे एवढं भारूड तुम्हाला आवडले दोन हजार दिले म्हटली संदीप मोहिते भारूड आवडायचा विषय नाही माहितेय भारूड आवडायचा विषय नाही मला झोपच लागत नाही झोप लागायचा प्रॉब्लेम आहे म्हंटली केल्या झोप लागत नाही लय गोळ्या खाल्ल्या लय औषध घेतली अमेरिकेला गेली गोव्याला गेली दुबईला गेली पंजाबला गेली झोपायचं औषध कुठला डॉक्टर देऊ शकला नाही तुझं बारूड चालू झालं दोन हजार म्हणली ती पद्धत इथं नाही ना ओम नमो नमो ओम स्वरूपा ओम नमो नमो ओम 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 मो ओमकार स्वरूप नमो नमो ओंकार स्वरूप ओम नमो नमो ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा देवा ओमकार स्वरूप ओंकार स्वरूप देवा ओंकार स्वरूप ओंकार स्वरूप देवा ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा देव ओंकार स्वरूप

देव ब्राह्मण ज्यांच्यानी दादा पुण्य पावन प्रसन्न होती तुम्ही श्रोते जन तुमच्या पायावरी नमन माझा दंडवत आता रंग भूमिका कीर्तनी उभी होती त्या लोका आणि दंग तुम्ही स्रोते देखा तुमच्या पायावरी नमन माझा दंडवत एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाच नाव काज शिव भक्ताच्या हृदयावर माझ्या देवाचं नाव हृदया माझ्या देवाचं नाव काजत शिवभक्काच्या हृदया माझ्या राजाचं नाव काजते शिव भागाच्या हृदया गावात काय सगळ्यांचं उपवासायच काय एकदा मोठ्या आवाजात छत्रपती शिवाजी माझ्या देवाच नाव गाज दैशू भक्ताच्या हृदयावर हृदयावर माझ्या देवाच नाव हृदय आहो ऐसे नमन करो या सकळा हरी कथा बोले भोबडी या बोला आज्ञान म्हणून याच बाळा चालवी सकळा नामा म्हणे जुगलबंदी भारूड ज्यांनी आता अतिशय सुंदर सुरामध्ये तालामध्ये गायन केलं त्यांना चव्हाण वायफळ तालुका जत जिल्हा सांगली व मी संदीप जुनोनी, सांगोला जिल्हा सोलापूर आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी भारुडाचा सामना होईल आता दोघात कहाणा मारे होणार नाही पण शब्दिक चकमक मात्र जरूर होईल काय आणणार चव्हाण शिक्षकाची पद्धत अतिशय सोपी पोरांना समजेल अशा भाषेत शिकवायचे शिक्षकांनी शिकवायला चालू केली ए बी होता दुसरी ए फॉर अण्णाची बायको बी फॉर चंद्याची बायको बी फोर दिण्याची बायको करत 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 गुरुजी येऊन पर्यंत आली येऊन पर्यंत यम फॉर पर, मंग्याची बायको ठेवलं या अण्णा चव्हाण न एम फार मंग्याची बायको त्या दिवशी गुरुजींनी शिकवली पर्यंत बी एबीसीडी एम पर्यंत शिकवली शाळा सुटली पोरं घरी गेली दुसऱ्या दिवशी शाळा भरली आणि अचानक शाळा तपासायला स्क्वॉड आलं इन्स्पेक्शन आलं शाळा तपासायला साहेबांनी फळ्यावर काढलं डब्ल्यू आणि याला उठवलं ओट अण्णा चव्हाण हे काय आहे आता हे ना डब्ल्यू कुठं बघितलं शिकलं होतं हुशार आहे चव्हाण ह्या विचार केला आणि त्या डब्ल्यू कडे बघून म्हणते गुरुजी ही मंग्याची बायको उलटी का बसली अरे होऊ दे खाली बघ नादात काय ती चांडा